नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत पाक दरम्यान 23 ऑगस्ट रोजी दहशतवादासंदर्भात वरिष्ठ पातळीवर होणार चर्चा. उधमपूर हल्ल्याला जबाबदार असलेला पाकिस्तानी दहशतवादी नावेद याकूबला पुढील चौकशीसाठी आणलं दिल्लीत. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था. आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत येत्या 15 ऑगस्टपासून धान्य वाटप करणार मुख्यमंत्र्यांची घोषणा. अंगणवाड्यांना पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यासाठी अयोग्य असल्याची राज्य शासनाची मुंबई उच्च न्यायालयात कबुली. LBT रद्द झाल्यानंतर पेट्रोल डिझेल स्वस्त होऊ शकेल, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे संकेत. आणि भारत श्रीलंकेदरम्यानचा पहिला क्रिकेट सामना पोहोचला रंगतदार अवस्थेत, भारताला जिंकण्याची आशा. आणि आता बातम्या विस्ताराने. भारत आणि पाकिस्तान यांच्यात पहिल्यांदाच नवी दिल्लीत 23 ऑगस्टला दहशतवादासंदर्भातल्या मुद्द्यांवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवर चर्चा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची गेल्या महिन्यात रशियात बैठक झाली, तेव्हा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार पातळीवर चर्चेचा निर्णय झाला होता. मात्र त्यानंतर पाकिस्तानी सैन्यानं जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन करत गोळीबार आणि हल्ले सुरूच ठेवले आहेत. या पार्श्वभूमीवर आपण काश्मीरी लोकांचा स्वातंत्र्य लढ्यासाठीचा लढा रोखून धरणार नाही, असं आज पाकिस्ताननं म्हटलं आहे. भारताशी आपल्याला सामान्य आणि सौहार्दपूर्ण संबंध हवे आहेत, असंही पाकिस्तानचे भारतासाठीचे उच्चायुक्त अब्दुल बसीत यांनी म्हटलं आहे. 23 तारखेला होणाऱ्या बैठकीत भारत दहशतवादासंदर्भात ठोस पुरावे सादर करेल अशी शक्यता आहे. पंजाबमध्ये गुरुदासपूर आणि जम्मू काश्मीरमध्ये उधमपूर इथं अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्याबद्दल या बैठकीत भारत ठोस भूमिका घेईल अशी चिन्ह आहेत. जम्मू काश्मीरमधल्या उधमपूर इथं अलीकडेच झालेल्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान जिवंत पकडण्यात आलेला दहशतवादी मोहम्मद नावेद याकूबला अधिक चौकशीसाठी आज दिल्लीत आणण्यात आलं. नावेदची लाय डिटेक्शन चाचणी करण्यात येणार आहे. नावेद हा पाकिस्तानचा रहिवासी असून तो लष्कर ए तोयबा या संघटनेचा सदस्य असल्याचेही ठोस पुरावे राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे आहेत, असं यंत्रणेचे प्रमुख शरद कुमार यांनी सांगितलं. नावेदच्या इतर काही वैज्ञानिक चाचण्याही करण्यात येणार आहेत.
प्रदूषण रोखण्यासाठी आणि रस्ते सुरक्षाविषयक काळजी दूर करण्यासाठी केंद्र सरकार काही ठोस पावलं उचलण्याचा विचार करत आहे. त्यानुसार 10 वर्षांपेक्षा जास्त जुनी वाहनं समर्पित केल्यावर 1.5 लाखापर्यंत आर्थिक अनुदान देण्याचा सरकारचा विचार आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी नवी दिल्लीत आयोजलेल्या एका कार्यक्रमात बोलताना ही माहिती दिली. या आशयाचा प्रस्ताव लवकरच अर्थमंत्रालयाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. जुनी गाडी विकल्यावर एक प्रमाणपत्र देण्यात येणार असून नवीन प्रवासी वाहन खरेदी करताना 30 ते 50 हजार रुपयांची सूट देण्यात येईल. ट्रकसारख्या मोठ्या वाहनांवर 1.5 लाख रुपयांपर्यंत ही सूट असेल. गुजरातमधल्या कांडला बंदराजवळ 8 ते 10 औद्योगिक केंद्र उभारण्याची योजना असून ही केंद्र जुन्या वाहनांच्या बदल्यात प्रमाणपत्र जारी करतील. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशासह राज्यातही कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. उद्या होणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून राजधानी दिल्लीत जवळपास 40,000 सुरक्षा रक्षकांचा फौजफाटा ठेवण्यात आला आहे. लाल किल्ला परिसरात सुमारे 500हून अधिक CCTV बसवण्यात आले आहेत. विशेष करून नुकत्याच जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर इथं सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. तसंच पाकिस्तानकडून वारंवार होणाऱ्या शस्त्रसंधी उल्लंघनाच्या घटना लक्षात घेता सीमेवर पोलिसांसह निमलष्करी दलही तैनात करण्यात आलं आहे. राज्यात मुंबईसह सर्व संवेदनशील ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ केली आहे. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यातही स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत कोणत्याही प्रकारे गालबोट लागू नये म्हणून संपूर्ण जिल्ह्यात पोलिसांनी चोख बंदोबस्त केला आहे. संवेदनशील भागात सशस्त्र दल तैनात करण्यात आलं असून गावागावात C-60चे जवान तसंच महाराष्ट्र छत्तीसगड सीमा, भामरागड, अहेरी, धानोरा, एटापल्ली या भागात केंद्रीय राखीव पोलीस दलाचे सुमारे 5,000 जवान तैनात करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी देशाला उद्देशून भाषण करणार आहेत. दूरदर्शनवरून हे भाषण संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणार असल्यामुळे सह्याद्री वाहिनीवरील 7चं मराठीतलं बातमीपत्र 6:32 प्रसारित केलं जाईल. राज्यातल्या अंगणवाड्यांना पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यासाठी अयोग्य असल्याची कबुली काल महाराष्ट्र शासनानं मुंबई उच्च न्यायालयाला दिली. अहमदनगर, जळगाव, अमरावती आणि नंदुरबार इथं पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यायोग्य नसल्याचं एकात्मिक बालविकास योजनेतर्फे न्यायालयात सादर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट करण्यात आलं आहे. अहमदनगर इथून घेण्यात आलेले नमुने जळलेले होते आणि त्यात माती आढळून आली, तर जळगाव इथून घेण्यात आलेल्या नमुन्यात धातू आढळून आले आहेत. नंदुरबारमधून घेण्यात आलेल्या चिक्कीला बुरशी लागली होती, असं योजनेच्या आयुक्त विनिता वैद सिंगल यांनी या प्रतिज्ञापत्रकात म्हटलं आहे. या सर्व प्रकरणी तातडीनं कारवाई करण्यात आली असून चिक्की पुरवणाऱ्या सूर्यकांता महिला औद्योगिक सहकारी संस्थेला कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 1 महिन्यानंतर होणार आहे.
स्थानिक संस्था कर अर्थात LBT रद्द झाल्यानंतर राज्य सरकार त्याचा लाभ पेट्रोल आणि डिझेल विक्रेत्यांना देऊ शकतो. त्यामुळे राज्यात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात 2 ते 3 रुपये कपात होण्याची शक्यता आहे. महापालिका हद्दीतील पेट्रोल आणि डिझेलच्या विक्रेत्यांना LBTतून वगळण्याबाबत सरकार सकारात्मक विचार करत आहे. ज्या विक्रेत्यांचा व्यवसाय 50 कोटी रुपयांपेक्षा जास्त नाही त्यांना यातून वगळण्याची विक्रेत्यांची मागणी असल्याचं राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. मुंबई वगळता 25 महानगरपालिकांमध्ये पेट्रोल आणि डिझेलवर स्थानिक संस्था कर आकारला जातो. 50 कोटी रुपयांपेक्षा कमी व्यवसाय असणाऱ्या व्यापाऱ्यांवरील स्थानिक संस्था कर राज्यात 1 ऑगस्टपासून रद्द करण्यात आला आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी पोलिसांची आहे. पोलिसांनी संघटित गुन्हेगारीला पायबंद घालून पोलीस आणि शासनाबद्दल जनतेत विश्वास निर्माण करणं आवश्यक आहे, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पोलिसांना केलं. मुंबईतल्या पोलीस मुख्यालयात राज्यातल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या 2 दिवसीय अर्धवार्षिक परिषदेच्या समारोपावेळी ते बोलत होते. राज्य आणि नागरिक सुरक्षित असतील तरच औद्योगिक विकासाला चालना मिळेल. त्यामुळे शांततामय आणि गुन्हेमुक्त समाज निर्माण करण्यासाठी पोलिसांनी योगदान देणं आवश्यक आहे, असं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. पोलिसांच्या मागण्यांवर शासन सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. तसंच तुरुंग प्रशासन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्यासाठी शासन प्रयत्नशील राहील, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना स्वातंत्र्य दिनापासून राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत धान्य वाटप सुरू केलं जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते काल मुंबईत बोलत होते. औरंगाबाद विभागातल्या 8 आणि विदर्भातल्या 6 अशा 14 जिल्ह्यांमधल्या सर्व शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना यामुळे अन्न सुरक्षेची हमी मिळेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना नव्यानं कर्जवाटप होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात 1 लाख विहिरी आणि 50,000 शेततळी बांधण्याचं उद्दिष्ट असून त्या कामालाही 15 ऑगस्टपासून सुरुवात होणार असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. यावर्षी राज्यात बहुतांश भागांमध्ये अत्यल्प पाऊस पडल्यानं अनेक ठिकाणी पेरणी वाया गेली आहे. पशुधनासाठी पुरेसा चारा उपलब्ध नाही, तसंच अनेक जिल्ह्यांमध्ये तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीची गंभीर दखल घेऊन शासनानं त्वरित पावलं उचलली आहेत, असा दिलासा मुख्यमंत्र्यांनी दिला. या संदर्भातल्या सूचना सर्व संबंधितांना दिल्याचंही त्यांनी सांगितलं. चलनफुगवट्याच्या दरात जुलै महिन्यात घसरण झाल्यामुळे महागाई कमी झाली आहे. जूनमध्ये उणे 2.4% इतका असलेला हा दर जुलै महिन्यात उणे 4.5% इतका नोंदला गेला. भाज्या आणि इंधन स्वस्त झालं आहे, मात्र डाळी, दूध, खाद्यतेलं, अंडी, मटण आणि मासे अजूनही महागच आहेत. महागाई कमी झाल्याचे सकारात्मक पडसाद आज मुंबई शेअर बाजारात उमटले. घाऊक किमतीवर आधारित चलन फुगवट्याचा दर कमी झाल्यामुळे रिझर्व्ह बँक प्रमुख दरात कपात करेल अशी शक्यता वाढल्यामुळे शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण आहे.
मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात दुपारी 374 अंकांची वाढ झाली आणि तो 27,923.43 शतांशावर पोहोचला. स्थावर मालमत्ता, आरोग्य, बँक, धातू आणि ऊर्जा क्षेत्रातले समभाग तेजीत होते. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 125.9 दशांश अंकांनी वधारून 8,481.75 शतांशांवर पोहोचला होता. राज्यातलं भाजपा शिवसेना सरकार दुष्काळाच्या स्थितीबद्दल गंभीर नाही. राज्यातल्या दुष्काळी भागात संबंधित मंत्र्यांचे दौरे होत नाहीत, आढावा बैठकाही होत नाहीत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला आहे. आपण सत्तेत असताना दुष्काळ निवारणाची कामं केली होती. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीजबिलात माफी, विद्यार्थी शुल्कात सूट अशा मागण्या या सरकारनं धुडकावून लावल्या आहेत, अशी टीका मलिक यांनी केली. ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. हे सरकार भांडवलदारांसाठी काम करणारं असून शेतकरी विरोधी आणि असंवेदनशील आहे, असंही ते म्हणाले. शहापूर तालुक्यातल्या शिवसेना, मनसे आणि काँग्रेस पक्षाच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असल्याचं नवाब मलिक यांनी यावेळी सांगितलं. ग्रामीण भागातल्या जनतेवर घरपट्टीचा अतिरिक्त बोजा वाढवला जाणार नाही, अशी ग्वाही अर्थ आणि ग्रामीण विकास राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिली. सांगली जिल्ह्यात आटपाडी इथं आयोजित कृषी मेळाव्यात ते काल बोलत होते. दुष्काळी भागातल्या अपुऱ्या सिंचन योजनांसाठी येत्या मार्चपूर्वी अर्थसंकल्प निधीची तरतूद केली जाईल, असंही केसरकर यांनी स्पष्ट केलं. दरवर्षी एका तालुक्यात अशा प्रकारचा कृषी मेळावा घेण्यासाठी आर्थिक तरतूद केली जाईल, असं जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्माक्का होर्तीकर यांनी सांगितलं. या ठिकाणी भरवण्यात आलेल्या शेतीमाल प्रदर्शनाचंही केसरकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. श्रीराम शिक्षण संस्था आणि राज्य सरकारच्या कृषी विभागांतर्फे आयोजित केलेलं हे प्रदर्शन 4 दिवस चालणार असून शेतीविषयक चर्चासत्र, खतं, बी बियाणं या प्रदर्शनात ठेवण्यात आली आहेत. स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं राज्यात विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यातही समाज कल्याण कार्यालयासमोर विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. OBC, SBC, NT या प्रवर्गासाठी व्यावसायिक अभ्यासक्रमाची शिष्यवृत्ती 2012 पासून बंद केली. संस्थाचालकांकडून मुलांची पिळवणूक सुरू आहे, त्यामुळे आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीमुळे मुलींना शिक्षण अर्ध्यावर सोडावं लागत आहे. या कारणामुळे मुलांनी समाज कल्याण विभागाच्या विरोधात आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. सर्वच विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती चालू करावी, शिष्यवृत्ती भ्रष्टाचारात अडकलेल्या शासकीय आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी शासनाच्या निषेधार्थ घोषणा दिल्या. शालेय विद्यार्थ्यांना डिजिटलच्या माध्यमातून शिक्षण देण्याचा उपक्रम अकोला जिल्ह्यातल्या चांदूर गावामधल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत राबवण्यात येत आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नवीन 24 विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घेतला आहे. तसंच जर शिक्षक गैरहजर असले तर विद्यार्थी डिजिटल टचस्क्रीन्सचा वापर करून स्वयंअध्ययनही करू शकतात.
मला पहिले गणित समजत नव्हतं. या डिजिटलमुळे मला गणित हा विषय समजायला लागला. पूर्वी टीचर फळ्यावर शिकवायच्या, आता टच स्क्रीन आल्यामुळे आम्हाला खूप मजा वाटते, शिकायला खूप मजा वाटते. आम्ही स्वतः ते फळ्यावर करून पाहतो.
या डिजिटल शाळेसाठी 2 लाख रुपये लोकवर्गणी आणि तितकीच सरकारी मदत प्राप्त झाल्यानं हा उपक्रम साध्य होऊ शकला, असं शाळा व्यवस्थापन समितीनं म्हटलं आहे.
इतर सर्व शाळा व्यवस्थापन आणि जिल्हा परिषदांच्या शाळांच्या शिक्षक वृंदांना सुद्धा आवाहन करतो या माध्यमातून की ग्रामीण भागातील शिक्षणाचा दर्जा उंचावण्याच्या दृष्टीने सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करावेत आणि विद्यार्थी गुणवत्ता वाढवावी, विद्यार्थ्यांचा पट वाढवावा आणि शिक्षकांचे पदं कायम राहण्याच्या दृष्टीने सहकार्य करावे.
धानाचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्याची आता रेशीम उत्पादक म्हणून सुद्धा नव्यानं ओळख निर्माण होतीये. रेशीम उद्योगामुळे इथल्या शेतकऱ्यांना रोजगार मिळाला आहे.
केंद्रीय वस्त्र मंत्रालयाच्या रेशीम मंडळानं भंडारा शहराजवळ दवडीपार बाजार या गावात मूलभूत बीज प्रगणक आणि प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. या ठिकाणी रेशमासाठी आवश्यक अंडकोश आणि रेशीम अळ्या तयार करण्यात येतात.
कि यहाँ के ट्राइबल आदिवासी एरिया है, चंद्रपुर, गढ़चिरौली, भंडारा ट्राइबल आदिवासी का बेल्ट है. यहाँ नेचुरल एन अर्जुन के जंगल हैं, उनको 5,000 4,000 रुपये महीना का रोजगार मिलता है. उनको हम अंडे तैयार करके देते हैं. तैयार करने के बाद स्टेट गवर्नमेंट के थ्रू जो है इनको सब्सिडी में अंडे दिया जाता है. जो बेरोजगार हैं वो ले जाके वो पेड़ों पे कीड़े छोड़ते हैं. कीड़े छोड़ने के बाद 30-35 दिन में उनका कोसा बनता है.
या अळ्यांचं पक्ष्यांपासून संरक्षण करण्यासाठी गोफणीचा वापर करतात.
1,90,000 डीफेल आपको तैयार करना है, पूरे महाराष्ट्र को सप्लाई करते हैं. एक तितली के अंडे को एक डीफेल बोलते हैं. एक तितली 100 से 300 अंडे देती है, क्योंकि हमसे संबंधित हमारा जैसे ये यूनिट है ना, वैसे ही बालाघाट में करीब करीब देश में पूरे है. तो उनको अगर जरूरत पड़ गई, मान लो उनके यहाँ पैदावार प्रोडक्शन कम हुआ, तो हम उनको देते हैं.
एक शेतकरी या रेशीम उद्योगातून महिन्याला 8 ते 10 हजार रुपयांचं उत्पन्न घेतो.
भी कोसे का रेट सरकार ने 8,000 रुपये खंडी किया है, 7.75 रुपये खंडी. तो वो अगर एक महीना करते हैं 30-35 दिन में, तो उनको अगर 2 खंडी 4 खंडी निकल गया तो उनको 2,000 2,000 उनको बेरोजगारों को पैसा मिल जाता है.
अतिशय स्वस्त दरात अंडकोश उपलब्ध होत असल्यानं अनेक शेतकऱ्यांनी रेशीम उद्योग सुरू केला आहे. त्यामुळे या भागातली बेरोजगारी मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे.
फुलपाखरू हा जैवविविधतेतला महत्त्वपूर्ण घटक. निसर्गात फुलपाखराची भूमिका महत्त्वपूर्ण असते. ब्लू मॉर्मॉन या महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या फुलपाखराला राज्य फुलपाखराचा मान मिळाला आहे आणि हे फुलपाखरू ठाणे जिल्ह्यातल्या फुलपाखरू उद्यानाची शान ठरलं आहे.
पर्यावरण संवर्धन करण्याच्या उद्देशानं प्रत्येक देश आपला राष्ट्रीय पक्षी, प्राणी, फूल घोषित करीत असतं. देशात कोणत्याही राज्यानं अद्याप राज्य फुलपाखरू घोषित केलं नाही. मात्र राज्य फुलपाखरू घोषित करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरलं आहे. ब्ल्यू मॉर्मॉन या फुलपाखराला हा मान मिळाला आहे. ब्ल्यू मॉर्मॉन हे गडद निळ्या रंगाचं फुलपाखरू असून त्याच्या पंखांवर खालच्या बाजूनं असलेल्या पांढऱ्या रंगामुळं आणि उठावदार काळ्या ठिपक्यांमुळं ते अतिशय गोंडस दिसतं. ठाण्यातल्या ओवळे गावातल्या उद्यानात ब्ल्यू मॉर्मॉन फुलपाखरू सध्या दिसत आहे.
साधारणतः ब्ल्यू मॉर्मन हे बटरफ्लायचं खाद्य वनस्पती लिंबू आणि लिंबू व्हरायटीज ही बटरफ्लायज त्याची खाद्य वनस्पती आहे आणि त्या लिंबाच्या जातींवर ब्ल्यू मॉर्मन अंडी टाकत असतं. मोस्टली ब्ल्यू मॉर्मन हे जंगल एरियातलं बटरफ्लाय, ते मोस्टली जुलैनंतर आपल्या शहरामध्ये बॉम्बे साईडला दिसायला लागतं आणि ते पूर्ण महाराष्ट्रात दिसतं. ब्ल्यू मॉर्मन हे बटरफ्लाय आपल्या गार्डनमध्ये गेली 10 ते 15 वर्ष दिसते या दिवसात.
फुलपाखरं आणि त्यांना पोषक ठरणारी झाडं या बाबींचा अभ्यास करून ओवळे गावातलं उद्यान उभारलं गेलं आहे. या उद्यानात फुलपाखरांच्या 138 विविध जातीही पाहायला मिळतात. सुदृढ पर्यावरण आणि निसर्गाचं द्योतक असलेल्या फुलपाखरांचं संवर्धन केल्यास निसर्ग सौंदर्य अबाधित राखण्यास मदत होईल हे निश्चित.
त्र्यंबकेश्वरमध्ये सिंहस्थ पर्वणीचा दिवस आता अवघ्या 2 आठवड्यांवर येऊन ठेपलाय. आत्ताच भाविकांचा ओघही सुरू झालाय. पर्वणीच्या दिवसात कुशावर्तात 8 ते 10 लाख भाविक स्नान करतील असा अंदाज आहे. यासाठी मागच्या कुंभापेक्षा 10 पट जास्त क्षमतेचे फिल्टर प्लांट सुरू झाले आहेत. ताशी 1 लाख लिटर पाण्याची शुद्धता करून या कुंडात सतत स्वच्छ पाणी खेळत राहणार आहे. तीन नवीन घाटांचं बांधकाम करण्यात आलं आहे. मात्र पाऊस नसल्यानं नदीपात्रात सध्या तरी पाणी नाही. नाशिकपेक्षा त्र्यंबकला जागा कमी असल्यानं पर्वणीच्या दिवसांसाठी वेगवेगळे मार्ग तयार करण्यात आले आहेत. कुंभमेळाव्यामुळे बस स्टँडचा पूर्ण कायापालट झाला आहे. उद्या आखाड्याचं ध्वजारोहण होणार आहे. 1965च्या भारत पाक युद्धाला 50 वर्ष पूर्ण झाली. या दिनाचं औचित्य साधत पुण्यातील लोहगाव इथल्या एअरफोर्स स्टेशनवर हवाई दलाच्या वतीनं चित्तथरारक प्रात्यक्षिकं करण्यात आली. दिल्लीच्या एअर मॉक ड्रिलच्या जवानांनी विविध प्रकारच्या कवायती सादर केल्या आणि उपस्थितांची दाद मिळवली.
Team now spreads over into plus formation.
D.S. Rathore, J.S. Bora, S. Kulia, R.K. Gupta.
Drawing your attention to the rear rank, from the left to the right, we have LAC S.S.
बिल्कुल भी नहीं है ना Sir?
Das, S.
फिर कुछ।
Manikandan Estra.
Started up, taxied out, and lined up.
यावेळी 1965च्या युद्धात सहभागी झालेले तसंच हवाई दलाचे माजी अधिकारी उपस्थित होते. जास्तीत जास्त तरुणांना एअरफोर्समध्ये येण्याचं आवाहन एअर चीफ मार्शल नाईक यांनी केलं.
या एअरफोर्समध्ये लेखाची काय तिकडे बसून तुम्ही माशा मारताय, एअरफोर्समध्ये या. Fly this thing, look at this. असा टायगरसारखं उडून काय सुंदर दिसतंय aircraft. Look at this missile. You must join the air force. आणि सर्व्हिस कंडिशन फारच छान आहेत आजकाल आणि अजून छान होणार आहे ते. आता पे कमिशन येते अजून.
देशाला उन्नत बनवणाऱ्या साहित्यिकांना मोठ्या प्रमाणात लोकाश्रय मिळण्याची आवश्यकता आहे, असं मत आध्यात्मिक गुरु गुरुनाथ मुंगळे यांनी व्यक्त केलं. कोल्हापूरमध्ये संत गाडगे महाराज अध्यासनाच्या वतीनं ज्येष्ठ मराठी साहित्यिकांचा काल सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. देवानंद शिंदे, प्राध्यापक चंद्रकुमार नलगे, प्राचार्य रा. तू. भगत या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत साहित्यिकांना गौरवण्यात आलं. जयश्री दानवे, डॉ. रवींद्र ठाकूर, डॉ. विश्वनाथ शिंदे, यशवंत भालकर यांच्यासह 33 ज्येष्ठ साहित्यिकांचा यावेळी गौरव करण्यात आला. आचार्य अत्रे यांच्या जयंतीनिमित्त पुण्यात सासवड इथं काल 18व्या आचार्य अत्रे साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. आचार्य अत्रे यांनी कायम सामाजिक बांधिलकी जपत दुर्बल, गोरगरीब, उपेक्षित आणि दलितांचा कैवार घेतला, अशी भावना बापट यांनी यावेळी व्यक्त केली. 2 दिवस चालणाऱ्या या संमेलनात परिसंवाद, कथाकथन, बाल आनंद मेळावा यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत पु. ल. देशपांडे कला अकादमीत अत्रे जयंतीनिमित्त विडंबन कविता लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 200हून अधिक कवींनी सहभाग नोंदवला होता.
ग्रामीण भारत संपन्न होण्याकरता रोजगाराभिमुख शिक्षण पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं असून याकरता विद्यापीठांच्या कार्यशैलीत आमूलाग्र बदल करण्याबाबत सरकार गांभीर्यानं विचार करत आहे, असं गृहराज्यमंत्री डॉ. रणजित पाटील यांनी सांगितलं. अखंड भारत दिनानिमित्त वाशिममध्ये गुणवत्ता विकास शिबिराचं आयोजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौशल्य विकास ही संकल्पना भारतीय तरुणांमध्ये रुजवण्याचा ध्यास घेतला असून तरुणांनी या विषयाकडे लक्ष देण्याची गरज असल्याचंही पाटील म्हणाले. यावेळी मोदी क्लबच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजनही करण्यात आलं होतं. जागतिक बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय खेळाडू सायना नेहवाल आणि PV सिंधूनं उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. PV सिंधूनं चीनच्या ली झुरेईचा 21-17, 14-21, 21-17 असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरी गाठली. मात्र या फेरीत दक्षिण कोरियाच्या जी हुयान हिच्याकडून पराभूत झाली. सायना नेहवालनंही जपानच्या सयाका ताकाहाशी सोबत झालेल्या 47 मिनिटांच्या संघर्षपूर्ण सामन्यात 21-18, 21-14 असा विजय मिळवला. सायना आणि PV सिंधूनं उपांत्यपूर्व सामने जिंकले तर त्यांचे कांस्य पदक निश्चित होईल. महिला दुहेरीच्या सामन्यात भारताच्या ज्वाला गुट्टा आणि अश्विनी पोन्नप्पा या जोडीनं जपानच्या प्रतिस्पर्ध्यांचा 21-13, 18-21, 21-19 असा पराभव करत उपांत्यपूर्व फेरी गाठली. भारताच्या पारुपल्ली कश्यपला मात्र या सामन्यातून बाहेर पडावं लागलं. बातमी क्रिकेटची. भारत आणि श्रीलंका यांच्या दरम्यान मालिकेतला पहिला क्रिकेट कसोटी सामना आज रंगतदार अवस्थेत पोहोचला. गॉल इथं सुरू असलेल्या सामन्यात आज तिसऱ्या दिवशी उपहारापर्यंत श्रीलंकेचा निम्मा संघ दुसऱ्या डावातही तंबूत परतला आहे. सामन्याचे अजून 2 दिवस बाकी असून सामन्याचा निकाल लागणार अशी चिन्ह आहेत आणि भारताला विजयाची आशाही आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा श्रीलंकेच्या दुसऱ्या डावात 6 बाद 243 धावा झाल्या होत्या. हवामान. गेल्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार तर दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी एक नजर ठळक बातम्यांवर पुन्हा एकदा. भारत पाक दरम्यान 23 ऑगस्ट रोजी दहशतवादासंदर्भात वरिष्ठ पातळीवर होणार चर्चा. उधमपूर हल्ल्याला जबाबदार असलेला पाकिस्तानी दहशतवादी नावेद याकूबला पुढील चौकशीसाठी आणलं दिल्लीत. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था.
आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत येत्या 15 ऑगस्टपासून धान्य वाटप करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. अंगणवाड्यांना पुरवण्यात आलेली चिक्की खाण्यासाठी अयोग्य असल्याची राज्य शासनाची मुंबई उच्च न्यायालयात कबुली. LBT रद्द झाल्यानंतर पेट्रोल डिझेल स्वस्त होऊ शकेल, अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे संकेत. आणि भारत श्रीलंकेदरम्यानचा पहिला क्रिकेट सामना पोहोचला रंगतदार अवस्थेत, भारताला जिंकण्याची आशा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.